नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि मी आहे आत्ताच जस्ट आराध्य हॉटेलच्या समोरच आणि इथूनच आपल्या नवीन हायवेची सुरुवात होणार आहे आणि माझ्यासोबत आहे कोकणचा मनीष. तर आम्ही आज खरं तर एक अभ्यास करण्यासाठी आलेलो आहोत. अभ्यास करण्याचं म्हणजे नक्की हायवे कसा बांधतायत हे कोणालाही नक्की माहीत नाही आहे. झारापमध्ये हायवेचं पूल बांधतायत आणि फ्लायओव्हर होणार आहे गोव्यासाठी. म्हणजे आता ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत तिथून सरळ रस्ता जाणार आहे तो म्हणजे गोव्याला बांदा मार्गे आणि आम्ही तिकडे आता जाणार आहोत. तिथून थेट रस्ता हा सावंतवाडीला जोडणार आहे आणि सावंतवाडीचा रस्ता आहे तो खालून आहे आणि जो फ्लायओव्हर आहे, जे पूल होणार आहे ते होणार आहे गोव्याला जाण्यासाठी. त्यामुळे झाराप झिरो पॉईंटच्या इकडे आम्हाला कशा प्रकारे पाहायला मिळते आणि संपूर्ण झारापचा असा लुक बदललेला आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काळोख खूप झालेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर आम्ही तिथे पोचून थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवतो आणि कशा प्रकारे काम चालू आहे ते पण दाखवतो. आता थोडासा आवाज कमी आहे, त्यामुळे आम्ही संध्याकाळची वेळ निवडलेली आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel आणि माझ्यासोबत आहे कोकणचा मनीष, त्याचा पण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर मंडळी, आता आम्ही झारापमध्ये जो काय बदलाव झालेला तो आता बघूच्यासाठी आम्ही जातो. तर Kokancha Raider या यूट्यूब चॅनलवर ते व्हिडिओ येणार असा. मागं पण बनवचो होतो, पण आता यांनी बनवल्यान तो.
तू बनवू शकतो, तू बनवू शकतो. अरे असं बनवू सांग नाही.
हो, तर मंडळी, आता आराध्य हॉटेल असं ना, आराध्य हॉटेलच्या थंयसूनच समोरसून आता हैसून हायवे म्हणजे हैसून 900 मीटरपर्यंत ब्रिज होणार असा, फ्लायओव्हर पूर्ण.
सर्व्हिस रोड
आणि बाजूसून सर्व्हिस रोड होणार असा. तो सर्व्हिस रोड आता का कसा काय काम करतं आता तुमका दाखवणार असो आम्ही, तर बघूया. नको.
सावधान, कार्य प्रगती पर है, कृपया.
तर मंडळी, आता इथून काम सुरू झालेलं असा बघू शकता. जवळजवळ आता आराध्य हॉटेलकडसून 100-300 मीटरवरती ह्या काम सुरू झालेलं असा, ह्या 500 मीटरवरसून. तर पूर्ण कसं झालं आता बघू शकताय तुम्ही. आता इकडे बघा.
थांबवाय जरा, दाखवूया पुढे दाखवूया. थांबाया जरा, गटार बघूया.
दाखव गटार. तर आता कोकणच्या रायडरसोबत मी दाखवतलंय तो म्हणजे पहिलो जो गटारासाठी जो त्यांनी एक ब्लॉक तयार केलेलो तो इकडे दिसता आणि त्याचा काम चालू आहे. तर मी तुमका दाखवतोय कशा प्रकारे गटार येतलो आणि साईडने हो सर्व्हिस रोड येतलो. तर हो बघा इकडे आता मी तुमका बॅक कॅमेऱ्यान दाखवतोय.
आणि ह्यो जो आता गाडी जात त्या पूर्ण फ्लायओव्हर येतला आणि त्या सायडीक झिरो पॉईंट येतो, बॉक्स येऊन थंयसर.
मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी गेल्या वर्षी, म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायचं असेल तर मी लिंक त्यामध्ये टाकतो, तर याच ठिकाणी उभे राहून या पुलाची घोषणा केली होती आणि या झिरो पॉईंटला गरज होती. कारण तुम्ही आता इकडे पाहू शकतात हा जो सरळ रस्ता आहे, ही जी गाडी आहे पांढरी, ती गाडी जाते ती म्हणजे गोव्याला. आणि त्यानंतर तुम्ही तिकडे बघू शकता टू व्हीलरवाले किंवा मी तुम्हाला फोर व्हीलर दाखवतो, तर त्या साईडने वेंगुर्ल्याला रस्ता जातो. आणि इकडे पाहू शकता अशा प्रकारे रस्त्याचं काम चालू आहे. आणि वर हे दगड फोडण्याचं जोरात काम चालू होतं. आणि तुम्ही बघू शकता इकडनं सावंतवाडीतनं जेव्हा गाडी येते त्यावेळी त्या गाडीला क्रॉस करताना अशा प्रकारे थांबावं लागतं किंवा ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्त होतं आणि त्याच अनुषंगाने हे पूल बांधण्यात आलं आहे. आणि इकडे बघू शकता रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत गावामध्ये अशा प्रकारे धुरळा वगैरे होतो. आणि बघू शकता इकडे याच ठिकाणी अशा प्रकारे क्रॉस करताना पर्यायी मार्ग नव्हता आणि तो पर्यायी मार्ग म्हणजे इथे पूल होणार आहे आणि खालून हा सावंतवाडीला रस्ता आहे असं सांगण्यात येत आहे. आम्हाला एक्झॅक्ट माहीत नाही आहे, परंतु मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकताय हा दगड पण त्यांनी फोडलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पण पूर्ण असं दगडाचं हे आणि हे बेसॉल्ट प्रकारचा हा होता दगड होता. तुम्ही बघू शकतात. आणि लवकरात लवकर पुलाचं काम पावसाच्या आधी झालं तरच खरी समजणार आहे, नाही तर समजणार नाही.
संजय मामा.
आणि हे इथे आबा तेलींचं दुकान होतं, त्यांनी आता तिकडे सुरू केलं आहे. ते बघा, त्यांनी आता तिकडे गाले सुरू केलं आहे, कारण हा पूर्ण रस्ता आता हायवेला जाणार आहे.
वडापाव खाऊ जाऊया.
त्यामुळे
चल.
वडापाव आता देणार आम्हाला, त्यात काही टेन्शन नाही. तर इकडे बघू शकता, समोर पेट्रोल पंप आहे आणि त्यानंतर इकडे रस्त्याचं काम चालू आहे आणि साधारण इथपर्यंत रस्त्याचं हे काम होणार आहे. लेवल केलेले आहे आणि इथे साधारण सर्व्हिस रोड येऊ शकतो. या साईडला सर्व्हिस रोड येणार आहे आणि इथे इकडे आबा तेली, महेंद्र तेली यांच्याकडील वडापावची टेस्ट तुम्ही इकडे झाराप झिरो पॉईंटकडे आल्यानंतर घेऊ शकतात. गरमागरम वडापाव आता मी टेस्ट घेत आहे. सोबत कोकणचा मनीष आणि मी दोघंही जण वडापावची टेस्ट घेतो. तुम्ही जर झाराप झिरो पॉईंटला येला असाल तर नक्कीच इकडे तुम्ही या वडापावची टेस्ट घेण्यासाठी नक्की या
महेंद्राच्या ह्या हॉटेलात.
धन्यवाद. आता या व्हिडिओचं मी एंडिंग करते, कारण आता खूप काळोख झालेलो. परंतु तुम्ही बघू शकता, रात्रीच्या वेळी पण या ठिकाणी मुंबईचा लुक येता आणि जेव्हा पूल होताला त्यावेळी वेगळाच लुक येताला. त्यामुळे या पुलाची प्रतीक्षा सगळे झाराप गावातले करतातच, परंतु झाराप गावातील लोकांच्या मनासारख्या पूल होणं गरजेचा. फ्लायओव्हर, सर्व्हिस रोड आपल्या गावातील वेगवेगळ्या आणि त्याचो त्रास आमच्या गावातल्या लोकांक होऊ शकता, कारण बरीचशी वाडी वगैरे ही आमची कुंभारवाडी वगैरे हा ती साईडला असा, एका साईडला असा आणि जी ग्रामपंचायत असा किंवा जी काही शेती वगैरे आहे ती एका साईडला. त्यामुळे जो फ्लायओव्हर होतलो त्याच्या खाली एक मोठा पूल होणं गरजेचा आणि त्या ग्रामस्थांच्या मर्जीने होणं गरजेचा. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.